नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयामध्ये शिपाई व हमाल या पदाची भरती निघालेली होती. तर आता मित्रांनो याची दुसरी यादी लावण्यात आलेली आहे. अगोदर वाटत होतं की यांची पहिलीच यादी लागेल, दुसरी यादी लागणार नाही, पण मित्रांनो आता यांनी दुसरी यादी लावण्यात आलेली आहे. आणि ज्या विद्यार्थ्याची नाव या यादीमध्ये आलेली आहे त्यांना कोणकोणते डॉक्युमेंट पाठवायचे आहे आणि कशा प्रकारे पाठवायचे आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर बघा संपूर्ण माहिती. ज्या उमेदवाराची नावे संलग्न यादीत नोंदविली आहे त्यांना निर्देशित केले जात आहे की त्यांनी खालील कागदपत्राच्या स्वप्रमाणित म्हणजे सेल्फ अटेस्टेड केलेल्या छायांकित प्रती पडताळणीसाठी दिनांक 29 जानेवारी, लक्षात ठेवायचं 29 जानेवारी किंवा त्यापूर्वी प्रबंधक कार्मिक उच्च न्यायालय अपील शाखा 5वा मजला मंत्रालय GD रुग्णालय आवार लोकमान्य टिळक मार्ग मुंबई या ठिकाणी स्पीड पोस्टने पाठवावा लागेल. ठीक आहे. तर मित्रांनो तुमचं जर नाव या यादीमध्ये असेल तर तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट आता पाठवायचे आहे. ठीक आहे. आणि संपूर्ण डॉक्युमेंट मित्रांनो सेल्फ अटेस्टेड करून पाठवायचे, म्हणजे संपूर्ण डॉक्युमेंटवर स्वतःची सही करायची आणि ते डॉक्युमेंट फक्त स्पीड पोस्टनेच पाठवायचे. ठीक आहे. केवळ कागदपत्रे मागविले यावरून उमेदवारांना लेखी चाचणीसाठी उपस्थित राहण्याचा अधिकार मिळत नाही, याबाबत उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर मित्रांनो तुमची फक्त या ठिकाणी डॉक्युमेंट मागितले जात आहे, तर तुमची चाचणीला निवड होणार की नाही होणार यानंतर माहिती पडेल, म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला माहिती पडेल. बघा कोणकोणते कागदपत्राची गरज आहे. तर एक ऑनलाईन अर्जाची प्रत नोंदणी क्रमांकासहित. ठीक आहे. तुम्ही जो काही ऑनलाईन अर्ज भरलेला होता त्याची प्रत तुम्हाला पाठवावी लागेल नोंदणी क्रमांकासहित. ठीक आहे. नंतर जन्मतारखेचा पुराव्याचा दाखला. ठीक आहे. जन्मतारखेचा पुरावा दाखला तुम्हाला या ठिकाणी पाठवावा लागेल. यामध्ये तुम्हाला TC, birth certificate किंवा दहावीचं बोर्ड पण तुम्ही या ठिकाणी पाठवू शकता जन्मतारखेच्या पुराव्यासाठी. नंतर बघा शैक्षणिक पात्रता. मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सातवीची मार्कशीट पण पाठवावा लागेल. लक्षात ठेवा, सातवीची मार्कशीट तुम्हाला पाठवावं लागेल. आणि मित्रांनो लक्षात ठेवा गुणपत्रक, त्यावर तुमचे गुण असणे गरजेचं आहे. नंतर बघा शैक्षणिक पात्रतेचे गुणपत्र व प्रमाणपत्र, म्हणजे 10वी 12वी काय तसं तुम्ही जे काही शैक्षणिक पात्रता टाकलेली असेल त्याची मार्कशीट तुम्हाला या ठिकाणी पाठवावं लागेल. नंतर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट, जर तुमच्या नावामध्ये बदल असेल तर गॅजेट सर्टिफिकेट किंवा मॅरेज सर्टिफिकेट तुम्ही पाठवू शकता. म्हणजे महिलांसाठी जर तुमच्या नावामध्ये बदल असेल तर एखादं गॅजेट तुम्ही पाठवू शकता किंवा मॅरेज सर्टिफिकेट पण तुम्ही पाठवू शकता. आणि ज्या लिफाफ्यामध्ये तुम्ही संपूर्ण डॉक्युमेंट पाठवाल त्या लिफाफ्याच्या वर लिहायचं शिपाई किंवा हमाल या पदाकरिता अर्ज. ठीक आहे. तुम्ही ज्या लिफाफ्यामध्ये तुम्ही डॉक्युमेंट पाठवाल त्याच्यावर लिहायचं शिपाई किंवा हमाल पदाकरिता अर्ज. ठीक आहे.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे, तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा. ठीक आहे, तर संपूर्ण यादी मित्रांनो या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. बघा, या यादीमध्ये किती विद्यार्थ्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, 2632 म्हणजे 2632 विद्यार्थ्याची नियुक्ती या यादीमध्ये करण्यात आलेली आहे. बघा, मुंबई उच्च न्यायालय मुख्यालय मुंबई यांच्या आस्थापनेवरील शिपाई किंवा हमाल या पदाकरिता जाहिरात दिनांक 21 मार्च 2023 मधील खंड कसानुसार उमेदवाराची शैक्षणिक पात्रता व त्यातील गुणवत्तेनुसार अल्पसूचित करण्यात आलेल्या पहिल्या 5000 उमेदवारानंतरचे पुढील अल्पसूचित 2632 उमेदवाराकडून त्यांचे शैक्षणिक प्रमाणपत्र व कागदपत्र पडताळणीसाठी मागविण्यात येत आहे. तर मित्रांनो अगोदर यांनी 5000 विद्यार्थ्याची कागदपत्र तपासणी केलेली आहे. आता आणखी यांनी दुसरी यादी लावलेली आहे, ते आहे 2632. लक्षात ठेवायचं, 2632. तर मित्रांनो, ही यादी यांनी खूप उशिरा लावलेली आहे. आपल्याला अगोदर वाटत होतं की ही सेकंड यादी आता लागणार नाही, पण मित्रांनो यांनी सेकंड यादी या ठिकाणी लावलेली आहे. यामध्ये 2632 विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो संपूर्ण यादी त्यांच्या साईटवर उपलब्ध आहे. त्या साईटवरून तुम्ही ते डाउनलोड करू शकता किंवा तुम्ही सोमेश्वर नोकरी संदर्भ टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला संपूर्ण यादी मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.